एक राज्यात महापालिका निवडणूक निवडून आलेल्या समोर आली निवडणूक आयोगाने या प्रकरणाची सखोल चौकशी चौकशी करण्याचे आदेश दिले त्यामुळे महानगरपालिकेमध्ये निवडणुकीच्या वेळेला अनेक उमेदवार फॉर्म भरतात त्या ठिकाणी असलेले संबंध किंवा त्या ठिकाणी असलेली लोकप्रियता ही त्या स्थानिक लोकांना माहिती असते म्हणून निवडणूक लढवून आणण्यापेक्षा एखाद्याला पाठिंबा देऊन जर त्यांना निवडून आणत असेल तर यात गैर काय नाही निवडणूक आयोगाने जो काही आदेश दिला निश्चितच त्या पद्धतीने चौकशी करतील त्यात काय जर चुकीचं ठरलंच तर त्याचे नगरसेवक पदही जाईल म्हणून धाकधूक होण्याचं काही कारण नाही हे आता झालंय का नगरपालिकेला सुद्धा निवडणुकीमध्ये अशा अनेक प्रकार अनेक ठिकाणी असे प्रकार झालेले आहेत की ज्या ठिकाणी लोकांनी बिनविरोध सुद्धा निवडून दिलेले नगरसेवक म्हणून हे निवडणुकीमध्ये बिनवर निवडणूक येऊ नये असं काही नसतं परंतु ज्यांची ताकदच नाही ज्यांची कुवतच नाही ज्यांना नगरसेवकासाठी उमेदवार मिळत नाही असे लोक आता आरोप करत आहेत आणि निवडणूक दखल घेतलेली आहे म्हणून जे होईल ते निवडणूक आयोग ठरवेल मग त्यांनी ठरवल्यानंतर सुद्धा निवडणूक आयोगावर आरोप करण्यापर्यंत तुमची मदत जाणार हे आम्हाला माहिती आहे म्हणून जनतेचा कौल हे मानणं मानायला पाहिजे आणि त्या पद्धतीने ही निवडणूक सुद्धा निद्र, जी चाललेली ती अक्षरशः निवडणूक आयोगाच्या निर्देश निर्देश जे आहेत त्यानुसार चाललेले दुसरा असा आहे की सामना खासदार संजय हे ठाकरे बंधूंची मुलाखत घेणार सामना दरवेळेला करतोय काय नवीन काय लोकसभा असेल विधानसभा असेल महानगरपालिका असेल अशा वेळेला ही मेरेथॉन मुलाखत घेतली जाते शेवटच्या तीन दिवसामध्ये आणि आता ठाकरेची तोप धडधडा सगळं बार असतात तेच विषय असतात मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार आम्ही ती तोडू देणार नाही आम्ही कुणाला कुणाच्या हे करू ते करू काय काय लावतील त्याचे वाक्य मराठी माणसावर अन्याय होऊ देणार नाही तीस वर्ष सत्ता तुम्ही भोगायचे मराठी माणसाला तुम्ही पार करायचं आणि त्याच्यावर तुम्हीच बोलायचं हे सगळं जे आहे ना नाटक आता याचा तिसरा पाठ सुद्धा संपलेला आहे म्हणून आता एक वेगळा प्रयत्न या माध्यमातून केला जेवढा काही फायदा होईल तेवढा करायचा त्यांचा प्रयत्न असतो परंतु आता लोक ह्या गोष्टीपासून वैतागलेले कंटाळलेले लोक विचारताय मुंबईमध्ये खड्डे पंचवीस वर्ष का राहिले काय उत्तर आहे लोकांना पाणी का मिळत नाही काय का उत्तर आहे मुंबईचा माणूस मुंबईच्या बाहेर का गेला त्याचं काय उत्तर आहे काही उत्तर नाहीये फक्त मुंबई महाराष्ट्रातून मार, तो, मुंबई तोडणार महाराष्ट्रापासून तोडणार

अव असे धमक्या देऊन उमेदवारचे अर्ज मागे घेतले जात नाहीत आता ह्यांच्याकडे काय तर सत्ता नाही पद नाही आमदारकी नाही मग काहीतरी हायलाईट व्हायचं हो मग त्यासाठी माझ्या नावाचा वापर करायचा बंद कराय धंदे आणि अधिकारचे गाडवाळून दिंड काढणार ज्यांना तिकीट विकलंय ना ते जेव्हा पडतील ना ते तुमचे गाडवाळून दिंड काढतील कसली मस्ती आहे तुम्हाला मामूचा प्रचार त्याच्या नावाचं जिंदाबादच्या अधिकारावर अधिकारीच नाव सांगा मी फोन केला चला माझा ग्रुप प्रूफ काही नाही फक्त बडबड अँड बडबड या सर्व लोकांना एकमेव टार्गेट संजय शिरसाड दिसतो त्यांना असं वाटतं की नाही याला टार्गेट केलं तर काही परिणाम होईल परंतु लक्षात ठेवा अधिकाऱ्याला काय धमकी देता तो कार्यकर्ते जेव्हा तुम्हाला धरेल ना रस्त्यावर ज्यांच्याकडून पैसे घेऊन तिकीट दिलेत तेव्हा तुम्हाला तुमची लायकीत कळेल निवडणूक झालेले आहेत बोलले आयोगाचा निवडणूक आयोग दर वेळेला त्याच्यावर ताशेरे ओढले जातात एखादी भूमिका तरी चांगली घेतली तर निवडणूक आयोग सारख चांगलं काय यांच्या विरोधात भूमिका घेतली त्याच्यासारखं वाईट कोणी नाही निवडणूक आयोग तुमचा काय पगारदार नवकर आहे का सामन्यामध्ये जसे तुम्ही आहात तसे का काय निवडणूक का आयोगाचे स्वायत्त त्यांना त्यांचे अधिकार आहेत आजही पाहिलं इतके मोठमोठ्या कार्यक्रम मध्ये आचारसंहिता आहे नाही जात नेत्यांना कुणालाही तिथे एंट्री नाही निवडणूक आयोगाचा का जो धाक आहे किंवा ही यंत्रणा जी आहे ही स्वतंत्र आहे परंतु त्यांच्यावर आरोप करून कुठेतरी तरी पराभवाचं खापर कसं कुणावर फोडले जाईल याचा प्रयत्न या माध्यमातून केला जातो के अरे बिनविरोध येतात तिथं तुमचे कार्यकर्ते असतील ना काही इच्छुक आहेत की नाही तुमच्या त्या प्रभागात त्यांना बोलवा ना त्यांना विचारा ना काय झालं बाबा हा माणूस बिनविरोध कसा निवडून आला तुमचा तिथलचा स्थानिक एखादा आहे की नाही शिल्लक त्यांना बोलवा आणि त्यांना विचारा ना एखाद्या ठिकाणी झालं असलं तर ठीक आहे छप्पन ठिकाणी आणि तुम्ही त्या ठिकाणी सुद्धा तुमच्या कार्यकर्त्याशी चौकशी सुद्धा करत नाही अहो अनेक पक्षाचे कार्यकर्ते असतात तिथं काँग्रेस आहे तिथं राष्ट्रवादी आहे तुमचा उभाटा आहे मनसे आहे त्या कार्यकर्त्याला बोलवा आणि त्याला विचारा हे असं कसं घडलं मग तो त्याचं उत्तर देईल ना हे उंडावर बसून शेळ्या हाकण्याचे प्रकार बंद करा तुम्हाला लोक लाईक करत नाही हे आदोरेखित झालेलं आहे आणि पुढची निवडणूक सुद्धा त्याच पद्धतीने प्रचंड बहुमतात सत्ता त्या ठिकाणी येणार आहे तुमच्या बरोबर सत्यता असताना चालत होत त्यावेळेला काय नाही विचारलं काय झालं अशोक चव्हाण तुमच्या बरोबर सत्तेत होते अजितदादा होते त्यावेळेला तुमची वाच बसली होती त्यावेळेला तुम्हाला बोलता येत नव्हतं तुम्ही तर अशा अशा लोकांना मांडीला मांडी लावून बसले होते की ज्यांना लोक आता झिडकारताय आपलं तर लेकरून दुसरं ते काढत ही काय पद्धत आहे कोणतीही चौकशी संपलेली नाही हे तुम्हाला माहित नाही सगळं माहीत असून निवडणुकीच्या तोंडावर अशा काहीतरी गोष्टी काढायच्या आणि लोकांना भ्रमिष्ठ करण्याचा प्रकार करायचा हे जी तुमची जी रणनीती आहे ना ती लोकांनी ओळखलेली आहे आता लोक या बाबीकडे लक्ष सुद्धा देत नाही सूर्यजी पिसाळ म्हणणाऱ्याने पहिल्या स्वतः काय केलं याच थोडस चिंतन करावं हा एक गोष्ट नक्की एकनाथ शिंदे साहेब मरेपर्यंत तुमच्या लक्षात राहत हा छावा आहे छत्रपती संभाजी संभाजी महाराजांचा छावा आहे जी भूमिका घेतली ना तुम्हाला ज्या पद्धतीने त्याने केलं ना ते तुम्हाला विसरता येणारच नाही झोपेत पण नाही जागेपणे पण तुमच्या अहंकाराची लग्ना एकनाथ शिंदे आहे आणि म्हणून तो तुमच्या सदद्दीत लक्षात राहील स्मरणात राहील त्याच्या शिवाय तुमचा ना सकाळचा दिवस निघणार ना रात्रीची झोप येणार म्हणून आता एकनाथ शिंदे नावाच्या माणसाचा जप करण्याशिवाय तुम्हाला दुसरा उद्योग राहिलेला नाही प्रश्न दोन्ही राष्ट्रवादी जयंती ज्या आलट झाले होत्या शिवसेनेसारख्या त्यांचा आता मनोविरोध होताना दिसतय अजित पवारांनी प्रश्न विचारला शरद पवार म्हणजे शरद पवार आणि तुम्ही सोबत आहात सोबत अजित पवार भविष्यात भाऊ एकोणीसवीस वर्षानंतर जे उद्धव साहेब एकत्र येतात त्याच्यावर काही चर्चा होत नाही का त्याच्या आनंदाच्या पेढे वाटले जातात मग शरद पवार आणि अजितदादा एकत्र आले त्यांची काही रणनीती ठरत ठरत ते ठरेल परंतु कोणी एकत्र ये येऊच नाही यांच्या शिवाय काही कायदा आहे का

रवींद्र चव्हाणांनी त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्याला काय आदेश करायचा किंवा काय सूचना द्यायच्या हा त्यांचा अधिकार एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये जी शिवसेना काम करते त्यांचाही एक वेगळा विषय आहे आमचा आम्ही विकासाला प्राधान्य देतो निश्चित लाडकी बहीण ही आमचा बेस आहे एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजना आणली आणि ती आजही सगळी चालू ठेवली भविष्यातही चालू राहणार आहे म्हणून लाडक्या बहिणीचा भाऊ हा एकनाथ शिंदे आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती म्हणून आम्ही लाडकी बहिणी योजना असल विकासाचे मुद्दे असतील स्थानिक प्रश्न असेल यावरच ही आमची निवडणूक लढवल्या लड़, जाणार आहे आणि लाडक्या बहिणीचा पाठिंबा हा शिवसेनेला असल्यामुळे अनेकाला सुद्धा पोटात दुखतय की एकनाथ शिंदे साहेबांसारख्या माणसाने हा चमत्कार केला कसा

पण लोकांनी वस्तुस्थिती आहे ना ती नाकारण्यासारखी थोडी माहिती आणखी कुणाला स्वीप चिट दिलेली नाहीये त्याच्या आणखी चौकशी चालू आहे आणि म्हणून अजितदा स्पष्ट पण सांगितलं की मी चौकशी समोर जायला तयार आहे म्हणून आता बाकी ह्या सगळ्या गोष्टी निवडणुकीच्या तोंडावरच का हा प्रश्न सुद्धा उपस्थित होतो अमित साठमची भूमिका आहे त्याच पद्धतीची आमची शिवसेनेची भूमिका आहे आम्ही जाणार नाही पहिले आहे आजही आमची भूमिका ठाम आहे आता संजय राऊतला विचारून त्यांनी सीएमने फोन केला असावा एकनाथ शिंदे साहेबांनी फोन केला असा हे फक्त तोंडाचे वाफ काढणं हाच संजय राऊत आणि त्याच्या टीमला असलेला धंदा आहे म्हणून आता ह्या गोष्टीवर सर्वसामान्य माणूस विश्वास ठेवेल का नाही ठेवणार त्यांना माहिती आहे खोटं बोलण्यामध्ये जर नोबल मार्गदर्शक द्यायचं असेल तर ते संजय राऊत सारख्या माणसाला दिलं गेलं पाहिजे मुंबई जाहीरनामा झाला पंधराशे रुपये सर्वांसाठी लाख रुपये हे सगळं बनवा बनवी तीस आहे वर्षे तीस वर्षे महानगरपालिकेत सत्ता काही नाही आउटपुट झिरो अडीच वर्ष मुख्यमंत्री पद आउटपुट झिरो अडीचशे फुटाच्या घर घराला अडीचशे तीनशे फुटाचे काही परमिशन देणार होते टॅक्स माफ करणार होते आता निवडणूक जशी तोंडावर आली सत्ता जाणारच आहे हे शंभर टक्के जेव्हा आधुनिक झालं त्यावेळेला सातशे फुट देऊ हजार फूट देऊ दोन हजार फूट देऊ आतापर्यंत काय करत होते पर्सेंटेज पाहत होते ना पर्सेंटेज वर चालवलेली महानगरपालिका ही लोकांच्या लक्षात आलेली ठरलेले ठेकेदार ठरलेले पर्सेंटेज आणि ठरलेले घोटाळे हेच महानगरपालिकेमध्ये केलेले यांचं दैत्यवान विजय किंवा त्यांचं काम आहे असं मला लागत नाही चौकशी करायची असेल तर त्यासाठी निवडणूक आयोगाकडे जा कधीच तक्रार द्या त्याचा गुन्हा जर नोंदवला गेला तर त्याच्यावर चौकशी सुद्धा होईल म्हणून फक्त तोंडाची वाप करण्यापेक्षा एक कायदेशीर नोटीस निवडणूक आयोगाला दिली पाहिजे आपल्या चा प्रचार कार्याच्या बाहेर गाई बांधलेल्या आहेत दोन जोडी सुंदर अशा जोड्या आणलेल्या आहेत प्रचार कार्याच्या बाहेर गाई असण काय महत्व आम्ही तिला राजमात्याचा दर्जा दिलेला आहे आणि ते असल्यामध्ये गैर काय आहे आमच्या भावना आहेत आम्ही मानतो गाईला इतरांसारखं काय आम्ही बोलता गाडव बांधलं पाहिजे गायीबद्दल आमची असलेली ती भावना ती आम्ही करतो इतरांनी गाढव बांधावं कारण की त्यांची बुद्धी आता गाढवासारखीच चालते म्हणून त्या गाढवांना ह्या गायीचं मत कळणार नाही असं काही नाही आम्ही अंधश्रद्धा मानत नाही आम्ही शुभ संकेत मानतो अंधश्रद्धेवर आमचा विश्वास काय सर जालना में विद्या जलनीय कहा कि निधि कुमार के बोलते हैं कि विजापोते हाथ लगाए तो हाथ तोड़ अरे ये हाथ लगाए तो हाथ तोड़ देंगे पैर लगाए तो पैर तोड़ देंगे ये जो नवाब लोग हैं ना अभी आजकल के ये सब बिके बिक चुके हैं दलाली करते घूम रहे हैं कल ही एक मौलाना का मैंने स्टेटमेंट सुना है उन्होंने कहा है कि ओएस की जो पिता थे वो जब बाबरी का मुद्दा उछला था वहां जो आंदोलन किए उसके बदले में हैदराबाद में मेडिकल कॉलेज और बहुत सारी चीजें उन्होंने ली हैं, ये मौलाना ने, ने कहा है मैं नहीं कह रहा हूँ इसलिए वक्त का फायदा उठाना उसको कैश करना और अपनी दुकानदारी चलाना यही एम का काम है इसलिए किसी के हाथ तोड़ने की पैर तोड़ने की भाषा छोड़ दो कमाई करना शुरू करो सर जिस तरीके से राहुल गांधी देश से ज्यादा विदेश में रहे क्या समय आ गया है कि कांग्रेस की लीडरशिप में प्रियंका गांधी को मौका मिले देखिए राहुल गांधी के देखिए मम्मी जो है ना तो वो विदेशी है ना तो उसे विदेश का लगाव तो रहना ही चाहिए भले अपनी किस्मत अच्छी है कि वो कुछ दिन वो तो में रहते हैं वो तो वहां वही जाने वाले थे उनके पिता भी वहां शिफ्ट होने वाले थे ये सबको पता है इसलिए उनके बारे में कुछ ज्यादा सोच नहीं है वो कभी भी जा सकते लेकिन प्रियंका जो काम कर रही है शायद उसके तरफ नेतृत्व राहुल गांधी तो, तो फिर है, हर चीज में तो शायद ही वो उसकी दावेदारी उसके बहन की है तो अगर उसको उसकी तरफ नेतृत्व तो दिए तो कोई गलत बात भी नहीं

जितनी भी अतिरिक्त कार्रवाई आज तक देश में घटी है उस उनके अगर सूत्रधार अगर आप देखेंगे कोई इंजीनियर है कोई डॉक्टर है कोई और साइंटिस्ट है कोई और साइबर वाला है ऐसे जो यंग जनरेशन जिसे कहते हैं पच्चीस से तीस साल की उम्र के लोगों ने ही ये सब कार्रवाई की है गतिविधियां वो की है उनको सिखाया जाता है कि अगर ये करने से तुमको जन्नत मिलेगी या और कुछ मिलेगा और वो में ये लोगों ने सब कार्रवाई की हमारे को उम्मीद यही है कि भाई ऐसा छोड़ो ये सब तुम्हारी जो बुद्धिमत्ता है तुम्हारा जो अच्छा ही है वो देश के हित के लिए काम में लगा न कि अतिरिक्तों के साथ काम करने लोगों की जान लेने से अगर देश अगर तुम्हारे कुछ सुकून मिलता है तो ये गलत है जान बचा तो उसका सुकून का एक आनंद तुमको देखने को मिलेगा अहो कोण बुरख्याला हात लावायला काय करायचं हात लावू काय गरज आहे परंतु हे जे काही दलाल आहेत ना हे असे प्रकारचे वक्तव्य करून मग सगळ्या महिला आपल्याकडे असल्या पाहिजेत सर्व मुस्लिम मत आपल्याकडे असले पाहिजेत हे पहिल्यापासून घडत आलेलं आहे बाबरीचा जेव्हा विषय निघाला कालच्या काही मौलानाचं स्टेटमेंट ऐकलं त्यांनी सांगितलं बाबूच्या विषयामध्ये या ओसीच्या वडिलांनी त्यावेळेला ते आक्रमक भूमिका घेतली आणि सरकारकडून तोडबाजी करून हैदराबाद मध्ये काहीतरी मेडिकल कॉलेज वगैरे वगैरे सर्व संस्था आणल्या त्या मौलानाने सांगितलं ते दो धर्म पंडित आहे आणि हे त्यांचे धंदेच आहे असं त्यांनी ठामपणे सांगितलं म्हणून आता ह्या इलेक्शनच्या कालावधीमध्ये जे काही धंदे करायचे असतात त्यावेळेला असे स्टेटमेंट करणं त्यांना गरजेचं असतं असे स्टेटमेंट देऊन मग समाजामध्ये हम मुस्लिमो के कुत्तबी है असं दाखवायचा प्रयत्न करतात परंतु संभाजीनगर मधल्या जे एम आय एम चे स्वतः कार्यकर्ते होते त्यांनी इम्तियाज जलील बद्दल किंवा ओसी बद्दल काय बोललंय ते एकदा तपासून पहा मग यांची लायकी काय या गरजा हिंदुस्तान चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर वर प्रेस करा